केला आणि त्याचा विक्रम म्हणून इंडिया बुक मध्ये आणि एशिया बुक मध्ये नोंद झाली. तर सर्वांचं मनोगत माझ्या वाणीतनं व्यक्त व्हावं अशी इच्छा यांनी व्यक्त केली आणि त्याकरता मी तुमच्या समोर उभा आहे. तुम्हाला सांगू, तुमचे हात सुंदर डोलत होते. सूर्य नमस्काराला आपण पुढं मागं झुकतो, चंद्र नमस्काराला तुम्ही आडव्या डोलत होता. कमरेचे स्नायू आपले व्यवस्थित व्हावेत याकरता हे उपयोगाचे आहे. म्हणून अर्चना दीदींची इच्छा की रथसप्तमीला सूर्य नमस्कार दिन असा जागतिक स्वरूपात साजरा होतो, तसा कोजागिरीला चंद्र नमस्कार दिन जागतिक स्वरूपात साजरा झाला पाहिजे आणि त्याकरता हे कष्ट केले. या डोलणाऱ्या हातांच्या माग कार्यकर्त्यांचेही तितकेच हात होते, जे दिसत नव्हते आणि जे राबत होते, आणि त्याचं प्रतिनिधित्व तरुण भारत मंडळ करत होतं. आणि अब्सोल्यूट फिटनेस हे तुम्ही सगळेजण समोर होता, शाळेतल्या मुली होत्या आणि या सगळ्यांनी मिळून एक आश्चर्य पहिल्यांदा असं घडवलं विनोदाच्या पातळीवर की 1200 महिला एका बाईचं किती एका सुरात ऐकतात. याच्या मागची प्रेरणा, कष्ट. धारवाडहून BSc कॉम्प्युटरहून इथं आल्या, नाशिकच्या योग विद्यापीठातनं सेकंड रँक घेतली आणि तुम्हा सगळ्यांना फिट करत असताना कळसुबाई पर्यंत नेऊन आणलं. केवढा पराक्रम सांगावा. याचबरोबर तरुण भारत, तरुण भारत या शब्दात व्यायाम संस्था नाही आहे, एक स्वप्न आहे की भारत तरुण राहायला पाहिजे आणि 96 वर्षानंतरही तो तरुण राहिलेला आहे आणि 100कडे वाटचाल तारुण्याच्या शक्तीनं करत आहे. या दोघांचा मिळून हा उपक्रम आहे. किम अशक्यम समर्थानाम, समर्थाना अशक्य काय असतं? अरे इथं सिंहावर स्वार होऊन त्याचा जबडा उघडणारी ताकद दाखवण्यात आलेली आहे आणि ही ताकद 100व्या वर्षाकडे वाटचाल करते. एक स्वप्न आणखी उराशी आहे की पुन्हा पुढच्या वर्षी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा घ्यायच्या. मंडळी, या सगळ्यांच्या मनाची ताकद तुमच्या मागे उभी आहे आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. आज घडलेली घटना आणि तुम्ही काय मिळवलं एवढंच दोन शब्दात सांगतो आणि रजा घेणार आहे. एका मोठ्या पराक्रमाची आठवण झाली. तुम्ही ज्या वेळेला चंद्रनमस्कार घालत होता आणि सुंदर रीतीनं हात जोडून असे डोलत होता, तेव्हा चंद्राकडे बघत होतं, त्याच्यावरच हरिण सुद्धा आनंदानं नाचत होतं.
चंद्र हा मनाचा कारक असतो. आपण एक मोठा आनंद मिळवलाय. आयुष्य बघितलं तर एवढंच असतं, पण त्याच्यात चिरंतन जपावी अशी स्मृती आपण मिळवलेली आहे. आणि ही स्मृती आपल्या घरातल्या डायरीत नाही, साध्या नोंदीत नाही, इंडिया बुकमध्ये, आशिया बुकमध्ये मोराच्या पिसासारखी नोंदली गेलेली आहे. आणि हे तुम्ही मंडळींनी मिळवलंय एकत्र येऊन, हातात हात घालून, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून अशा रीतीने ही सिद्धी प्राप्त केलेली आहे. याच्यावर सांगताना फक्त मला एका गोष्टीची झलक जाणवली तेवढी सांगतो. कवी तिवारींनी 100 वर्षापूर्वी एक पराक्रम वर्णिला आणि तो कृष्णाकाठीच घडला आहे. कृष्णा काठाचे घोडे अटकेला पाणी प्याले, सह्याद्रीचे रणशूर हिमगिरीच जाऊन भिडले, हस्तिनापूरची लक्ष्मी ढालेवर घेऊन आले, त्यांना ते अडवायाची छाती न होय एकाची, घटिकाती ऐश्वर्याची, रोमांच येती आठवता एक काळ ऐसा होता. आज सांगा तुमचं नाव सुद्धा अटकेपार गेले, अंगावर रोमांच आले का नाही? आशिया बुक मध्ये तुम्ही नोंद करत आहात. त्यामुळे हा उपक्रम तरुण भारत आणि अब्सोल्यूट फिटनेस दोघांच्या विद्यमाने झालेला आहे. मंडळी, तरुण भारतची अशी शताब्दीकडे वाटचाल चालू राहू दे, दरवर्षी असा उपक्रम होऊ दे आणि हे स्वप्न कोजागिरीला जागतिक चंद्र नमस्कार दिन म्हणून घोषित होण्याचं पाहायला आपण सगळेजण अब्सोल्यूट बरोबर पुन्हा येऊ अशी प्रार्थना करतो आणि सगळे मिळून भारत मातेचा जय जयकार करूया. भारत माता की भारत माता की वंदे वंदे धन्यवाद.
जय, जय, मातरम, मातरम.